आम्लपित्त किंवा हायपर ऍसिडिटी म्हणजे नक्की काय? आयुर्वेदानुसार शरीरामध्ये पित्तदोषाच्या असंतुलनामुळे उद्भवणारा विकार. शरीरामध्ये अन्नाच्या पचनासाठी पित्त स्त्रवते. काही कारणामुळे या पित्ताला आम्लता येते. त्यामुळे आपल्याला पोटामध्ये जळजळ करणे, घशाशी आंबट पाणी येणे, मळमळ, उलट्या होणे, डोकं दुखणे अशा अनेक तक्रारी, अन्नाच्या पचनाशी संबंधित काही तक्रारी उद्भवतात. सध्याची बदलती जीवनशैली, चुकीचं अन्नपान, ताणतणाव आणि अपुरी झोप अशी बरीचशी कारणे आम्लपित्त किंवा हायपर ऍसिडिटी होण्याला कारणीभूत ठरतात. अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता आयुर्टच आयुर्वेदिक क्लिनिक अँड पंचकर्म सेंटर, पुणे.